आपल्याला मोटरसायकली सुद्धा दोन दोनच्या लाईननं किंवा एक एक लाईनने, एक एकच्या लाईननं किंवा दोन लाईननं चलायचं आहे आणि शिस्तीत चालायचं आहे. जेवढी लांब लाईन राहील तेवढी हरकत नाही. आणि काही चालणारी मंडळी ही बाजाच्या पुढे चलेल किंवा बाजाच्या पाठीमागे चलेल. काही जणांना लेझिम खेळायची आहे, आपण चलत चलत कुठे कुठे लेझिम खेळत सुद्धा जाणार आहोत. शिस्तीनं आपल्याला 11:30 वाजता पोहोचायचं आहे आणि वेळेत आपल्याला पोहोचायचं आहे. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. आमचा रस्ता जोडून मिळाला पाहिजे.
दिलाच पाहिजे.
आमचा रस्ता जोडून, आमचा रस्ता जोडून मिळत कसा नाही? मिळालाच पाहिजे. मिळत कसं नाही?
मिळालाच पाहिजे.
मिळत कसं नाही?
मिळालाच पाहिजे.
मिळत कसं नाही?
मिळालाच पाहिजे.
भारत माता की भारत माता की चला.
जय. जय.